नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो,
राम राम.
झालं का जेवण बिवण? आवरलं बघा आताच सगळं काम बिम, धुणं पाणी.
बायको आली बघा का, बायको आली बघा, काम बिम सगळं उरकून धुणं पाणी करून मदत करू लागा आली. तर तिकडे मी एक कागद घातला बघा दोन तीन पोती तिकडं.
आमच्या जाऊबाईचं दार लावून बघा की घरात दार लावून चालू आहे काहीतरी. काय असणार आहे, कॅमेरा चालू आहे दार लावून.
दार लावून कॅमेरा चालू आहे.
का तर काय खोटं नाटं बोललं तर आम्ही ऐकल ना, लगेच जाईल तर, म्हणून कॅमेरा दार लावून चालू आहे बघा.
उरक उरक कना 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 ऊन ऊन चाललंय या.
काय काय असं ना, खरं काय चांगलं काय वाईट काय सांगून कळत नाही जास्त याला. देवाला तर माहिती की खरं कोणचं खोटं कोणचं. ह्यांना सारखी स्पष्टीकरण द्यायची का गरज आहे आपल्याला? बाजरीच्या मागे लागले ती कायच्या काय दोडा काय दिवस तर आल्या तर या. मी एक कागद तिकडे पसारला होता. एकाला काम होत नसतंय हो, एका माणसं लागते ती चांगली बाजरी वाळवून ह्याच्यात जाऊस तर कणगीस तर माणसं लागते ती. एक काल वाळवून भरली एक कणीस, अजून दोन भरायचे. ते केलं तर हाय, नाही तर काय नाही बघा. नाही केलं का काहीच नाही, खायला बी नाही. म्हणजे तिकडून होतो काय नाही तिकडून चिमण्या बघा आल्या खायला आयती बाजरी.
हा वरतावं लागतंय. ए वाऱ्यान बघ कसं व्हायला लागलं, दगड लागते एक दोन दगड आण पाहिजे त्या ठेग्यात एक दोन.
कुठे खेळ ग उडायला लागलंय पसरा पसरा तुम्ही. दगडाला काय कमी नाही बघा, दगड पाहिजे तितकी दगडच होती.
ठेव एक ठेव ते कोपऱ्याला ओढून ठेव.
एकदा बाजरी पसरल्यावर नाही काय होत त्याला. बाजरी उडवून येत का?
हा तिथं ठेव, ठेव तिथं ठेव. अजून आण लागते दगड आहे का एक दोन दगड.
मस्त आहे ती, एक दोन म्हणताय का एकात आणायची ती.
काट मोडत्याला चप्पल घाल. लय अवघड आहे. वार येतंय अचानकच. दगाड ठेवलं तर हाय बघा.
तिकडं नेऊ काय तिकडं?
हा हा ठेव की वळेनं बारीक चिरीक ठेव.
धुणं पाणी उरकलं आणि आली बघा. ऊन ना ऊन गेल्या पुन्हा घालून का उपयोग आहे? एकट्याला होतंय दमतय वाकून भरायच्या, इथं आणून वतायच्या, एकटं बी माणूस दमतय. या आमची बिचारी म्हणलं झालं सुधारली करली, आता कंस बिंस वाळवू लागाय चांगली जोमात होती अहो पुढं.
आज आज तिचा प्लॅनिंग होता.
बिचारी चांगली दार लावून बसली घरात. आता का उकाड्यानं मरते का? नाही कूलर बिरर माझी पाठी राहील तिकडं.
ये आबा काय बोल ना त्याला ग.
का बोलावा तुम्ही? माहित आहे तुम्हाला कडचाच भाऊजी स्वभाव, ती बिचारी वटत नाही कुणाला, तुम्हाला माहित नाही. मी का बोलून बी स्वतःचा अपमान करून घ्यायची वेळ आहे. बोला आणि घ्या बोलून, असलं करायचंय मग असल्याला ना बोललेलं बरं.
आबा ए आबा
काय म्हणतोय बोल.
काय लागा बायकोला घर लावून पडायला लागली काय तर.
आता काय करायचं?
बघा की आतनं कडे घातले बघा, दावा तिकडं बघा.
जाऊ घराकडे, घराकडे जाऊ घराकडे. दार लावून
पोरं सगळे बाहेर आहे ना, आत दार लावून आहे बिचारी.
दार लावून तिचा कार्यक्रम चालू आहे.
पट्टी बोलणार चांगलं आपलं इवळून इवळून केळं खाणार.
घाम निघते लागा अंगात ना एवढं. हिव
ऊन कसलं तावतंय, डोळं फिटत आहे ह्यानं, अंधारात असल्या उन्हात डोळ्याला.
आजच्या दिवस गुण आहे, पुन्हा नाही.
आणि ह्या कुशीना कुशीना समजा तोंड फुटले झाले.
आमचा बी आजच्याच दिवस आहे, आज ह्याला भरून टाकणार आहे आम्ही सुद्धा.
वाळवून ह्याला बी आज आम्ही भरून टाकणार आहे.
आम्ही तर
सांडतय सांडतय दमानी सांडतय, सांडत सांडत चाललंय ती पाठी सगळ्या सुद्धा.
ओ थोडं थोडं भरा,
कशाला चाललंय सांडत
थोडं थोडं भरा. सांडू नका बायानं, दाना दाना मिळत नाही,
चाललं तर ह्याच्यावर मी हे आयडिया नेट बीट टाकली या
पायाचं जात आहे थोडंफार.
जाणारच तसं आता. मग काय इथं काय
पाताळ पसरायची बाजरी पुन्हा हात फिरवाय गेलं का चरा चरा हाताला पुळती या. ऊनच तावतंय असलं तर. या उन्हात जर आपण बसलो तर आपण सुद्धा वाळून निघाल.
बोंडलाय लागलं एवढं ऊन आहे.
तिथे का तुम्हाला टोकूरला बांधा म्हणते टाळे बिवेल तर. ए पडेल ती खुर्ची ना पोरानो.
आई ग
मोठा लाड दान आहे बघ.
जित्राबद्दल सोडू लागाय तुम्हाला येते का नाही ते? हो
येते बी ते मोबाईल घेऊन बसली.
दार लावून किती आता. हा मग आता एवढी मग बाजरी वतूस तर पुन्हा घालवा येते ती. नाही बघा पुन्हा आली तुम्हाला तर तूच तर आमचे जित्राबाला बी ऊन लागतंय, आपल्याला लागतंय म्हणलं त्यांना नाही लागत. ही दोन चुंबडी बांधून ठेवले तिथं मध्येच कणगीत बसना होत्या. अहो हे कागद दुमडून आलाय, बाजरी सांडल ह्यानं.
आय ग.
दिसतंय भारी बघ.
इथे इथं कुठं इथं कुठं होत नाही बारका
हं बारकं कुठं आहेत आता इथं
इथंच कोबरा. हा बस.
अजून एक कागद हाताला लागते,
दिसत नाही एवढ्या ना.
पाताळ घाल लागते
ती ही मोकळा आहे ती फडकू
तर एका दिवसात वाळतंय.
घरात एक ठेवला मी काल घडी घालून.
घरात जाणार चांगला.
जाडू की ह्याला हातरून त्याला बांधून ठेवलाय चांगला घडी घालून मी त्याला. काल
हे तर दोन्ही हाताला चालतोय एक.
दुमेरे हाताला तर आणि एवढ्यावर हे कागदाव काय हात
आणि ह्याच्यावर निमन त्याच्यावर निम करा. ह्या कागदावर निम पसरा, निमा ठीक आणि निम त्या पसरा.
पसरू काय मी हाताला इकडं का बरं
कशाला पसरा टाकू लागलो.
पाताळ करा लय दाट टाक नका.
अजून सात आठ पाठी टाक मग मग इस काढतो माझी.
कागद हातरू की हे जाऊ टाकू दुसऱ्या जवळ. कसं आहे शेतकऱ्याचं कष्ट दिसतंय का? झाली येस पोती म्हणजे असं सगळ्याला ईद झाली, पंचवीस झाली, तर याच्या माग लय हाय ती वाळूस तरण चुळूस तरण ह्याला ह्याची बाळात पण लय करायला लागते ती. किती रायाचं आहे पदरात मग तुला? हा.